भाग्यवंत, खरंच भाग्यवान माणसालाच भाग्यवंत आडनाव शोभतोय, असे ऐऱ्या गैऱ्याला शोभत नाही भाग्यवंत आडनाव. जे नेहमी याला खोडी ठेव त्याला खोडी ठेव, पण एकनाथ भाग्यवंत असेल, खरंच त्यांना भाग्यवंत आडनाव शोभतोय. तर मी त्यांच्यावर खूप खुश असतो. त्यांचं वागणं, कलाकार असत असावा, उगाचच छाती काढायची नाही कलाकारांनी. किती येतोय आपल्याला या ब्रह्मांडामध्ये, आपली पृथ्वी एवढीशी आहे, तांदळा एवढी ना, त्या पृथ्वीवर आपण आहोत, काय आपण आहे? तर उगाचच हे करायचं नाही. ते पण संगीतामध्ये नाही, नाहीच करायचं, ते पाप आहे. आणि चांगला बुवांचे शिष्य पण अगदी म्हणजे प्रेम, कारण गुरु चांगला असला तर शिष्य पण त्याच रस्त्यात चालतील ना. गुरु, गुरुच्या रस्ते बरेच गुरु आहेत, इकडे तिकडे वाकडे तिकडे रस्ते आहेत गुरूंचे. तर आता मी माझ्या मोठ्या भावाचा पोरगा कुणाल आणि माझ्या पण मोठ्या भावाचा पोरगा अमित आणि कृष्णा, आम्ही एक दोन अभंग होतील ना, अर्धा अर्धा घेत आहे, तर दोन अभंग सादर करतोय. ओके.
तोची माझा देव नारायण, तोची माझा देव नारायण. सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव,
सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव.
तोची माझा देव नारायण, तोची माझा देव नारायण.
सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव.
आणिक दुसरे काय मागू आता, आणिक दुसरे काय मागू आता,
काय मागू आता, आणिक दुसरे काय मागू आता,
आणिक दुसरे काय मागू आता, घडो नित्य सेवा, घडो नित्य सेवा त्याची जाण, घडो नित्य सेवा त्याची जाण. तोची माझा देव नारायण, तोची माझा देव नारायण.
सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव.
दुःखाचे कारण दुःख निवारण, दुःखाचे कारण दुःख निवारण,
दुःखाचे कारण दुःख निवारण, दुःखाचे कारण दुःख निवारण.
दुःखाचे कारण हे दुःख निवारण.
आ
रे ना सनी धनी सनी नि सा धनी प ध म प धनी सा नि सा ध म प धनी सा नि सा ध म प धनी सा देवा.
सगरे ग सारे नि सा धनि प ध म प म प धनि धनि प ध म प म प धनि सा नि धनि ध प म प धनि सा म प धनि सा म प धनि सा. रे ना सा ध प म ग सा नि रे म रे नि ध ग रे नि ध म ग रे ध प ध सा नि नि सा रे नि रे ग सा नि ध आ रे ना. दुःख निवारण दुःख निवारण दुःख निवारण दुःखाचे कारण दुःख निवारण अनाथांच्या नाथा अनाथांच्या नाथा तुची दान तूची माझा देव नारायण तूची माझा देव नारायण. सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव. माऊली तू माझी तुची माझा मोक्ष माऊली तू माझी तुची माझा मोक्ष माऊली तू माझी तुची माझा मोक्ष माऊली तू माझी तुची माझा मोक्ष. रे ना रे ना.
मोक्ष तुची माझा. आ आ आ ना आ आ माझा मोक्ष माऊली तू माझी, तूची माझा मोक्ष, धरिले चरण पारुनाथाचे, धरिले चरण पारुनाथाचे, तोची माझा देव नारायण, तोची माझा देव नारायण. सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, सद्गुरुचे पायी शुद्ध माझा भाव, शुद्ध माझा भाव, शुद्ध माझा भाव.